तर बघा, आपण उष्णतेचा परिणाम कशावरती आपण बघत होतो, म्हणजे उष्णतेचा एक परिणाम आपल्याला बघायला मिळतात. एक म्हणजेच आकुंचन आणि प्रसरण, आणि त्याच्यानंतर दुसरं अवस्थांतरण आपल्याला बघायला मिळतं. त्यातलं आपण प्रसरण बघत होतो. प्रसरणामध्ये आपल्याला तीन प्रकार बघायला मिळाले. एक म्हणजेच काय, स्थायूचं प्रसरण असतं, दुसरं द्रवाचं प्रसरण असतं आणि वायूचं प्रसरण बघायला मिळतं. तर स्थायूचे आपल्याला तीन प्रकारचे प्रसरण येतात. कोणती कोणती? एक रेषीय प्रसरण, दुसरं प्रतलीय प्रसरण आणि तिसरं कोणतं येतं? घनीय प्रसरण. ओके, तर हे आपण काल बघितलेलं आहे. आता आपल्याला जे पुढलं बघायचं आहे ते म्हणजेच कोणतं आहे, तर लक्षात घ्या की आपल्याला द्रवाचं प्रसरण. कुणाचा विचार करायचा आहे, म्हणजे आपण दुसरा प्रकार बघायला लागलोय, द्रवाचे प्रसरण. द्रवाचे प्रसरण बघा, द्रवाचे प्रसरण सुद्धा सिंपल आहे, सोप्या पद्धतीचं आहे. पहिली गोष्ट म्हणजेच काय, तर द्रवाला ठराविक आकार नसतो, पण त्यांना ठराविक आकारमान असते. काय असतं? ठराविक आकार, ठराविक आकार, आकार नसतो, आकार नसतो, पण काय असतं? आकारमान असते, आकारमान असते, आकारमान असते. बघा काय म्हटलं रे, द्रवाला ठराविक आकार नसतो पण आकारमान असते. आणि त्यामुळे म्हणूनच बघा द्रवाचा घनीय प्रसरण प्रसरणांक तयार होतो. काय तयार होतं? द्रवामध्ये घनीय प्रसरण आपल्याला बघायला मिळतं. म्हणून द्रवामध्ये द्रवामध्ये घनीय प्रसरण मिळते, घनीय प्रसरण मिळते. आता घनीय प्रसरणाचं आपण ऑलरेडी काय केलेलं आहे, सूत्र तयार करून ठेवलेलं आहे. काय ते येतंय, व्ही टू बरोबर व्ही वन अधिक एक अधिक घनीय प्रसरणाचा प्रसरणांक काय येतोय, घनीय प्रसरणांक काय देतात रे, कशाने दाखवतात? काल आपण या सगळ्या गोष्टी शिकलोय. घनीय प्रसरणाचा प्रसरणांक कशाने दाखवला जातो, काय म्हणायचं त्याला? बीटा. काय म्हणतात? बीटा. आणि इथं आपल्याला बीटा म्हणजेच काय येतं, द्रवाचा प्रसरणांक. इथं बीटाला काय म्हटलं जातं रे, बीटा बरोबर द्रवाचा द्रवाचा प्रसरणांक, प्रसरणांक आपल्याला बघायला मिळतो. हा ऍक्च्युली घनीय प्रसरणांक आहे का, आकारमानामध्ये बदल होतो. काल आपण शिकलेल्या गोष्टी आहेत, परत एकदा आठवण करून देतो की ज्यावेळी लक्षात ठेवायचं आपण एक रेषीय प्रसरण बघतो. एक रेषीय प्रसरणामध्ये आपल्याला जो प्रसरणांक येतो त्याला एक रेषीय प्रसरणांक म्हणतात. तो म्हणजे कोणता येतो, लॅम्बडा. कोणता येतो, लॅम्बडा येतो. त्याच्यानंतर ज्यावेळी प्रतलीय म्हणजे क्षेत्रफळामध्ये बदल होतो त्यावेळी तिथे येतो सिग्मा. कोणता येतो, सिग्मा. आणि ज्यावेळी घनीय प्रसरण किंवा आकारमानामध्ये बदल होतो त्यावेळी आपल्याला कोणत्या प्रकारचा येतो, बीटा.
कोणता येतो? बीटा. असे आपल्याला तीन प्रकारचे काय आहेत प्रसरणांक बघायला मिळतात. द्रवामध्ये कोणत्या प्रकारचं होतंय रे? आकारमान बदलतो आणि आकारमान बदलतोय म्हटल्यानंतर घनीय प्रसरण आलं आणि घनीय प्रसरणासाठी आपल्याला कोणता येतो? बीटा. म्हणून बघा इथं आपल्याला काय मिळालं? द्रवामध्ये जे प्रसरण मिळतं ते या पद्धतीचं असतं. त्याच्यानंतर पुढला जो प्रकार येतो तो म्हणजेच कोणता? तर लक्षात ठेवायचं वायूचं प्रसरण. कोणतं येतं? तिसरं म्हणजेच कोणतं मिळणार आपल्याला? तर लक्षात घ्या वायूचे प्रसरण. आता बघा वायूचे प्रसरण आपल्याला बघायला मिळतं. आता ह्याच्यामध्ये आकार पण नाही आणि आकारमान पण नाही. बघा वायूला ठराविक आकारमानही नसते, म्हणजेच आकार पण नाही आणि आकारमान पण नाही. मग काय करायचं हा प्रश्न तयार झाला. इथं काय काय मिळतं आपल्याला? आकार पण आकार नाही आणि आकारमान पण नाही. आकार नाही व आकारमानही आकारमान ही नाही, दोन्ही पण नाही. माले प्रॉब्लेम. आता आकार पण नाही आकारमान पण नाही, परंतु बघा वायू एका ठराविक आकाराच्या बाटलीत बंदिस्त केल्यास त्याला आकारमान वाढू शकत नाही, त्याला त्याचा दाब वाढतो. काय वाढतो बघा, जर आपण एखाद्या ठराविक बाटलीमध्ये किंवा आपण काय म्हणतो त्याला कंटेनर म्हणतो, ठीक आहे, आपण एक असा कंटेनर तयार केला आणि ह्या कंटेनरमध्ये आपण जर काय केलं, बंद केलं, हवा बंद केलं, तर इथं लक्षात ठेवायचं इथं जो वायू असेल असा आत भरलेला, त्या वायूला एक आकार मिळेल किंवा आकारमान मिळेल, परंतु याचं आकारमान काय होणार नाही, बदलणार नाही. बघा एखाद्या बाटलीमध्ये आपण जर बदललं, एखाद्या आकारामध्ये बदललं, तर त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं त्याच्या आकारमानामध्ये बदल होत नाही. आकारमान आकारमान बदलत नाही, बदलत नाही, पण त्याच्या कशामध्ये बदल होतो रे? दाबामध्ये बदल होतो. दाबात बदल होतो, बदल होतो. कधी? ज्यावेळी त्याची त्याचे त्याला आपण उष्णता देऊ. म्हणजेच काय मिळालं बघा आपल्याला, वायू एका ठराविक आकाराच्या बाटलीत जर बंदिस्त केला, ठराविक आकाराची बाटली, ही आता एक बाटली आहे, त्या बाटलीमध्ये आपण त्याला काय केला, बंदिस्त केला, तर बंदिस्त केल्यानंतर काय होतं, तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, त्याचे आकारमान वाढू शकत नाही, आकारमान बदलणार नाही, कारण का बाटल आपण काय केली आहे, पूर्णपणे बंद करून टाकली आहे. मग बॉटलच्या बाहेर काय ते जाणार नाही किंवा बॉटल अशी फुगणार नाही, बरोबर आहे. म्हणजेच ती बॉटल आता काय होणार, त्याच्यामधला आकारमान काय बदलणार नाही, परंतु त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं हे जे छोटे छोटे काय असतात, वायूचे काय असतात, कण असतात, किंवा आपण वायूचे काय म्हणतो आपण, तर मूलद्रव्य, किंवा आपण काय म्हणू शकतो, वायूची ही छोटे छोटे काय मिळतात आपल्याला कण, हे मात्र खूप मोठ्या गतिज ऊर्जेनं काय व्हायला चालू होतात, धडकायला चालू होतात. कशावरती?
तर बाटलीच्या भिंतीवरती. बाटलीच्या भिंतीवरती ते धडकायला चालू होतात, म्हणजे त्याचा काय वाढतो? दाब वाढतो. आकारमान वाढत नाही. प्रयत्न करतात आकारमान वाढवण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु आकारमान वाढू शकत नाही. का? कारण तेवढी ताकद पुरत नाही. नाहीतर मग, अ, ताकद होतीये तयार, तर कधी जर त्याच्यामध्ये जास्त आपण काय भरलेला असेल तर वायू भरलेला असेल तर. उदाहरणार्थ बघा, उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये गाड्यांचे टायर फुटतात, फुटतात ना? असं का घडतं? कधी विचार केला? उन्हाळ्यामध्ये गाड्यांचे टायर फुटतात, असं का घडतं?
उष्णता वाढते आणि
उष्णतेमुळं काय होतंय, त्या ट्यूब मध्ये ट्यूब मध्ये जो हवा भरलेली असते ती हवा काय होते, मोठी होण्याचा प्रयत्न करते. आता मोठी होण्याचा प्रयत्न करते म्हटल्यानंतर ती कशावरती धडका मारणार नाही? ट्यूबच्या त्या रबरवरती. आणि त्या ट्यूबच्या रबरवरती धडका मारायला चालू करते. आता जर तुम्ही समजा त्या टायरमध्ये किंवा त्या ट्यूबमध्ये प्रमाणापेक्षा जास्त जर हवा भरून ठेवलेली असेल, काय होईल रे? त्याची ताकद जास्त होते. आणि ताकद जर जास्त झाली तर काय होईल रे? फुटणार. आता उदाहरणार्थ बघा, ही भिंत आहे. हम्म आता ह्या भिंतीवरती मी एकटा धडक मारायला लागलो,
तर काय होणार?
काय होणार नाही, लक्षात ठेवायचं. परंतु पंधरा वीस जण धडका मारायला लागली तर काय होईल?
पडणार.
पडणार. लक्षात येते? म्हणजे तिथं काय होतंय बघा, त्या भिंतीवरती म्हणजे ट्यूबच्या भिंतीवरती, त्या टायरच्या भिंतीवरती हवा काय करायला चालू करते, जोरात दाब तयार करायला चालू करते. आणि तो दाब इतका वाढतो की टायर फाट फुटून जातो. काय होतंय? फुटून जातोय. बघा ही कंडिशन कशामुळे घडते रे? उष्णता मिळते. उन्हाळ्यात काय होते, उष्णता वाढलेली असते आणि जास्त उष्णता मिळाल्यानंतर इथले जे काय असतात, मोलिक्युल असतात छोटे छोटे, ते मोलिक्युल काय करायला चालू करतात रे? धडका मारायला चालू करतात. आणि ते धडका मारण्याचं कारण काय असतं, त्यांची गतिज ऊर्जा वाढलेली असते. आपण शिकलोय तापमान म्हणजे काय, तापमान म्हणजे काय, तापमान म्हणजे काय, उष्णतेची सरासरी, बरोबर. आणि उष्णता म्हणजे काय, उष्णतेचे प्रमाण. ऊर्जा म्हणजेच काय असते आपल्याला, उष्णतेचं प्रमाण असतं. मग हे कशावरती डिपेंड करतं, तर त्या गतिज ऊर्जेवरती. गतिज ऊर्जेचं, सॉरी काहीतरी वेगळं म्हणतो आपण, तापमान म्हणजे गतिज ऊर्जेचं सरासरी आणि काय दुसरं म्हणजेच कोणतं, उष्णता म्हणजेच काय, गतिज ऊर्जेचं प्रमाण. आणि मग त्यामुळे गतिज ऊर्जा जेवढी जास्त तेवढं काय असणार आहे, तर तापमान जास्त आहे, तर तापमान जास्त असेल तर काय होणार, गतिज ऊर्जा जास्त असणार, आणि गतिज ऊर्जा जास्त असेल तर दाब जास्त असणार. काय जास्त असतो, दाब. ह्याच्यामध्ये दाब जास्त असतो, त्यामुळे काय होतंय, हा दाब याच्यावरती काम करायला चालू करतो. आता बघा त्यामुळे काय होतंय बघा, दाब आपल्याला म्हणजे दाब आपल्याला स्थिर ठेवावा लागतो. दाब स्थिर ठेवून ज्यावेळी वायूचं प्रसरण होतं, दाब काय करायचा, स्थिर ठेवायचा. आता दाब बदलू द्यायचा नाही. काय बदलायचं, बदलू द्यायचं नाही, दाब स्थिर ठेवून.
दाब स्थिर ठेवून स्थिर ठेवून वायूचे वायूचे प्रसरण वायूचे प्रसरण मोजले जाते. काय केलं जातं? मोजले जाते, मोजले जाते. कारण दाब बदलला तर आपण काय करू शकणार नाही, त्याचं प्रसरण किती झालं बघूच शकणार नाही. म्हणून काय केलं जातं, दाब स्थिर ठेवून वायूचे प्रसरण मोजले जाते आणि त्यावेळी जो प्रसरणा प्रसरणांक असतो त्याला स्थिर दाब प्रसरणांक असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? त्यावेळी त्यावेळी असलेला असलेल्या प्रसरणांकास प्रसरणांकास स्थिर दाब प्रसरणांक म्हणतात, प्रसरणांक म्हणतात. काय म्हणायचं रे? स्थिर दाब प्रसरणांक. बघा, स्थिर दाब प्रसरणांक हा सुद्धा कशासारखा असतो तर लक्षात ठेवायचं, हा प्रसरणांक आपल्याला काढण्यासाठी सूत्र मिळते, ते सूत्र सेमच आहे. व्ही टू बरोबर व्ही वन कंसात एक अधिक बीटा टी वन. काय मिळतं? व्ही टू अधिक V one sorry V two बरोबर व्ही वन कंसात एक अधिक बीटा डेल्टा टी वन. किंवा आता डेल्टा टी वन जे आपल्याला मिळालं याच्यामध्ये बीटा जो आहे त्याला काय म्हणलं जातं रे? वायूचा स्थिर दाब प्रसरणांक. कसला? स्थिर दाब प्रसरणांक म्हणजे कोण येतं? बीटा. बघा त्याची नावं वेगवेगळी आहेत, भिन्न नावं आहेत. इथं बीटाला काय म्हटलं रे आपण? कुठं आपण बघितलं? हा, द्रवाचं प्रसरणांक. कुठं गेला द्रवा द्रवाचा? हा, द्रवाचा प्रसरणांकामध्ये बीटाला काय म्हटलं आपण? द्रवाचा प्रसरणांक म्हटलं. आणि आता इथं बीटाला आपण काय म्हणायला लागलो रे? तर स्थिर दाब प्रसरणांक असं <coughs> म्हणतोय. ठीक आहे. तर बघा या पद्धतीनं आपल्याला हे प्रसरणांक बघायला मिळतात. तर बघा याच्यावरतीच एक महत्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजेच काय की आपल्याला एक रेषीय प्रसरणांक एका ठिकाणी बघायला मिळतं आणि ते कमी करण्यासाठी कमी करण्यासाठी काय केलं जातं, थोडक्यात आपण आता ते विचारात घेऊया. तर बघा रेल्वेचे रूळ जर बघितले, बरोबर, बघा हा एक रूळ आहे आणि हा एक रूळ, वरून बघायला लागले आपण. ठीक आहे, वरून बघायला लागले त्यामुळे बघा ह्याच्या खाली ते अशा पट्ट्या असतात, लक्षात येते? ह्याच्या खाली ते अशा काय असतात, ओंडके असतात असे. बघितलंय का रेल्वे रूळ? या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतो. आता बघा हे रेल्वे रूळ असतात ना, एक ठराविक लांबीचे असतात आणि त्याच्यानंतर कट केले जातात आणि परत तिथनं काय केलं जातं, थोडासा फाट ठेवून परत दुसरा रूळ असा टाकला जातो.
परत मग एवढा मोठा फाट नसतो की बाबा ते चाक पूर्ण तिथं जाईल. तो एवढा म्हणजे किती, एकदम छोटा, एवढा एवढा असतो. म्हणजे आपण म्हणू शकतो की एक दोन सेंटीमीटर वगैरे, ठीक आहे, दोन सेंटीमीटर चार सेंटीमीटर या दरम्यान, त्याच्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे पट्टीवरती केवढा एवढा एवढा आपल्याला मिळेल, एवढा एवढा फाटा ठेवलेला असतो. आता हा फाट का ठेवतात हा प्रश्न आहे. तर बघा लक्षात ठेवायचं, ज्यावेळी ह्याच्यावरून रेल्वे जाणार, म्हणजे रेल्वे इथनं आता, म्हणजे रेल्वेचं चाक, रेल्वेचं चाक कसलं असते, रबराचं असते.
नाही. रबराचं कसं असतंय?
<laughs> मग कसं असं म्हणायला लागलाय, मी रबरा रबराचं म्हणतोय तरी सुद्धा शांतच.
लोखंडाचं असतंय.
तर रेल्वेचं चाक कसलं असतंय, लोखंडाचं असतंय. आणि ते लोखंडाचं चाक ज्यावेळी या रुळावरून काय करत असतं, पुढे पुढे सरकत असतं. बघा मुद्दा म्हणून मी अशा काही गोष्टी बोलत असतोय, तुम्ही मख्ख चेहऱ्यानं ऐकतायसा मस्त, ठीक आहे. तर <laughs> आपल्याला काय मिळतंय बघा की रेल्वेचं चाक आपल्याला लोखंडी मिळतं आणि ते लोखंडी आपल्याला काय बघायला मिळतं, याच्यावरून जात असतं. लक्ष द्या. तर ज्यावेळी याच्यावरून ते काय करतं, पुढे पुढे सरकत असतं. कशावरून, याच्यावरून सरकत असतं. त्यावेळी लक्षात ठेवायचं, रेल्वेचं चाक आणि रूळ, रूळ पण लोखंडी आणि चाक पण लोखंडी, दोघांच्या मध्ये काय होतंय, घर्षण.
मध्ये घर्षण होतंय. घर्षण होतंय आणि हे तयार होतंय.
काय होतंय, घर्षण.
ठिणग्या उठतात.
आता ठिणग्या उडत्यात ते वेगळी गोष्ट, परंतु लक्षात ठेवायचं ह्या घर्षणामुळे उष्णता तयार होते. काय तयार होते, उष्णता. आणि ही उष्णता कुणामध्ये जाते, ह्या रुळामध्ये जाते. म्हणजे रुळाचं तापमान काय होणार रे, वाढणार. मग आता रुळाचं तापमान वाढलं तर आपण अगोदरच बघितलंय, एक रेषीय प्रसरणामध्ये काय म्हणलंय, वस्तूच्या म्हणजे तारेचं किंवा सळीचं तापमान वाढलं की काय होते, लांबी वाढते. मग आता ह्या रुळाची लांबी वाढणार ना, थोडी का असं वाढणार. मग आपण म्हणूया की एक सेंटीमीटर म्हणजे दोन सेंटीमीटर वाढली तर तेवढा तो जागा पाहिजे ना त्या रुळाला पसरायला.
काय?
नाहीतर जर समजा हे चिकटून ठेवलं असतं तर काय झालं असतं, ह्यानं हा रूळ काय झाला असता, ह्या रुळाला दाबाय चालू झाला असता. आणि दाबायला लागला असतं तर कसं झालं असतं, म्हणजे असे दोन रूळ आहेत तर ते असं झालं असतं आणि मग रेल्वे त्याच्यावरून घसरून शंभर टक्के पडली असती. लक्षात ठेवायचं. तर लक्षात ठेवायचं, इथं फाटा ठेवल्यामुळे काय झालं रे, असा फाटा ठेवलाय हा, याची लांबी जर वाढली तर असं होणार. आणि त्याच्यावरून रेल्वे निघून गेली की काय होणार रे, परत उष्णता कमी झाली की काय होणार, होतं तसं मागं सरकणार परत असं.
म्हणजे उष्णता असली तर ती काढते, उष्णता कमी झाल्यावर परत
उष्णता कमी झाली की त्याच्यातलं तापमान कमी होणार, आणि तापमान कमी झालं की परत काय होणार, आकुंचन पावणार, झालं. अशा पद्धतीनं. म्हणून बघा इथं काय केलं जातं, रुळांच्या मध्ये काय ठेवला जातो, फाट ठेवला जातो. रुळांच्या मध्ये काय ठेवला जातो, फाट ठेवला जातो. असाच एक ब्रिज आहे, असाच एक ब्रिज आहे, त्या ब्रिजचं नाव डेन्मार्क मध्ये एक अठरा किलोमीटर लांबीचा ब्रिज आहे. कुठं, डेन्मार्क. डेन्मार्क मध्ये अठरा किलोमीटर लांबीचा डेन्मार्क, हम्म डेन्मार्क मध्ये अठरा किलोमीटर लांबीचा काय आहे बघा, ब्रिज आहे. तर त्या ब्रिजचं नाव आहे the great belt bridge. काय आहे? The great belt bridge, the great belt bridge. बघा the great belt bridge जो आहे तो काय होतोय बघा, उन्हाळ्यामध्ये त्याची लांबी जवळजवळ चार पॉइंट सात मीटरनं वाढते. कितीनं वाढते? चार पॉइंट सात मीटरनं, कारण का तो लोखंडी आहे. आणि त्यामुळे काय होतंय बघा, उन्हाळ्यामध्ये तापमान वाढतंय. तापमान वाढलं की काय होणार रे, लांबी वाढणार. आणि त्यामुळे काय होतंय बघा, तो जवळजवळ किती मीटरनं वाढतोय, थोडा मीटरनं वाढत नाही, चार पॉइंट सात म्हणजे जवळजवळ पाच मीटर. आणि पाच मीटर म्हणजे एका मीटर मध्ये साडेतीन फूट असतंय. एका मीटर मध्ये किती फूट असते? साडेतीन फूट. असं पाच मीटर म्हटलं तर किती होणार? पंधरा फूट. आणि ते वरचा अर्ध्या अर्ध्या फुटानं किती होणार? अडीच फूट. म्हणजे झालं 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 किती ते? सतरा पॉइंट पाच फूट एवढा तो ब्रिज, म्हणजे ह्या घरा एवढा ब्रिज तो वाढतोय, ह्या खोली एवढा ब्रिज वाढतोय तो. मग एवढी लांबी वाढली तर काय होणार? जर समजा सगळा ब्रिज असा जोडाजोडी करून ठेवला असता तर ते दाबून टाकणार कुठंतरी आणि मोडून पडणार. म्हणून त्या ब्रिज मध्ये ना अशी एक काय केलेली आहे, रचना केलेली आहे की ते चार पॉइंट सात मीटर मस्तपैकी काय होईल, व्यापता येईल किंवा मावेल, अशी तिथे काय केलेली आहे, रचना केलेली बघायला मिळते. हे सगळं तुमचं कशाबद्दल मिळालं? प्रसरणाबद्दल मिळालं. पटकन आपण काय करूया, हा चॅप्टर पूर्णपणे रिव्हाइज करून घेऊया. एकच मिनिट.